तसं हे मला मागं लागलेत बरं. एक मी काय चुकलो मला माहित नाही, मला दुरुस्त करून द्या. एक माझं वाक्य व्हायरल झालं होतं, दोन चार आमदार माझ्या विरोधात गेले, काहून गेले मला नाही कळालं, मी काही तेवढा मोठा नाही, पण ते मला टार्गेट करू लागले. मी एवढंच बोललो, ऐका काय चुकलं फक्त दुरुस्त करून द्या. <laughs> मी एवढं म्हटलं, आज 150च्या आसपास आमदार विधानसभेवर मराठ्यांचे आहेत, बरोबर आहे? अंदाजे 125 असतील, 150 असतील, आपण मोजले नाही ना, आपण तशा खराब गोष्टीवर लक्ष बी देत नाही. ऐका, पण महाराज एकही मराठ्यांचा आमदार मराठा आरक्षणाच्या संबंधात बोलायला तयार नाही, समर्थन करत नाही. याचं तुमच्याकडे काय उत्तर आहे? त्याचं उत्तर मी दिलं, दादा काय चुकलं तुम्ही दुरुस्त करा. मी म्हटलं का मराठ्यांचा आमदार बोलायला तयार नाही? त्याचं उत्तर असं आहे, ते मराठ्यांचे असते तर बोलले असते.
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार,
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार.
लहरी राजा प्रजाधळी, लहरी राजा प्रजाधळी, अधंतरी विकार, अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार,
वा वा,
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार, सरकार, सरकार.
टाळ्या वाजव एकदा. राजा लहरी झाला आणि प्रजा आंधळी झाली की अराजकता माजत असते, म्हणून डोळस राहिलं पाहिजे. इकडे लक्ष द्या, काही समन्वय लावू नका बरं, मी काय सांगतो ते लक्षात ठेवा. तुम्ही टाळ्या वाजवल्या माझ्या वाक्यावर की ते मराठ्याचे असते तर बोलले असते, त्यांना हेच समजिलं जे तुम्हाला समजलं, पण मला तसं म्हणायचंच नव्हतं. मी त्यांच्या कॅरेक्टरवर संशय घेतला का? नाही. मी त्यांच्या डीएनए वर संशय घेतला का? नाही हो. माझं असं म्हणणं होतं की ते मराठा समाजाकडून याच्यासाठी बोलत नाहीत कारण ते मराठ्यांचे नाहीत, मग ते त्यांच्या पक्षाचे आहेत. कळतंय? ते त्यांच्या पक्षाचे आहेत, मग ते आपल्याकडून बोलावं असं वाटत असतील तर येणाऱ्या विधानसभेला आपले निवडून द्या, बोलल्याशिवाय राहणार नाहीत. विठाला.
हला हला हला
आणि अजून सांगतो, स्पष्ट करतो, आज मागणीचा दिवस आहे, बोलू द्या मला मोकळं. आपल्याच गावात आलो मी, मी तुमचाच आहे, <laughs> तुम्ही नाही म्हणले तरी बी. <laughs> कारण मला मोठ्या माणसाच्या ओटीत लय बसावं लागतं, लय आवडतं मला. मी मोठ्या गावामध्ये कधीच टाळीत नाही मोठं गाव. मी टाळ नाही वाजीत पण गाव नाही टाळीत, एवढं लक्षात ठेवा. हे आपला नियम आहे, इकडे लक्ष द्या. स्वयंपाक चालू आहे पण न बोलता बी होतंय बरं स्वयंपाक. आमची तर आचारी बोलतच नाही स्वयंपाक करताना, त्याचं लयच खास वैशिष्ट्य आहे. पुढच्या वर्षी ते आणू आपण. हा विठ्ठल
विठाला.
गोड आचार्य, उद्या मी जेवून जाणार आहे, फक्त बोलू नका. आचार्य बिचारा बोलतच नाही, बाकीचे त्याला बोलत आहेत. नाही तर आचार्य महाराज सारखे आहेत बरं. ज्याला फोडणी देताना ठसका सोडता आला तो आचार्य नंबर एक, आणि ज्या महाराजाला हशीत आलं ते महाराज नंबर एक. लय मसाला असून उपयोग नाही, फोडणीच देता येत नाही. तसं लय अभ्यास केला महाराजांनी, गाथा पाठ केला, पण घरीच आहे, काही उपयोग नाही महाराज, लक्षात ठेवा. मग ते फोडणी जमली पाहिजे. ऐका, बोलतो मी, आपलं गाव आहे म्हणून बोलतो. ऐका, जातीसाठी काम करणं हा कधीच जातीवाद नाही. ऐकताय ना तुम्ही? जातीसाठी काम करणं हा कधीच जातीवाद नाही, परंतु दुसऱ्याच्या जातीचा द्वेष करणं हा मात्र नक्की जातीवाद आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. विठ्ठल.
विठाला. विठाला.
मग अकल्प आयुष्य मिळणं म्हणजे काय? अरे हरिभक्त परायणचं पोरग हरिभक्त परायण झालं पाहिजे. म्हणजे महाराज वारकऱ्याच्या घरी वारकरी जन्माला आला पाहिजे. ही साधी मागणी आजच्या अभंगामध्ये नामदेव राय अभंगाच्या पहिल्या
अकल्प आयुष्य
वा वा.
व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
हरिच्या दासा, माझी सकळा हरिच्या दासा, माझी सकळा हरिच्या दासा, माझी सकळा हरिच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी.
महाराज म्हणतात अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. ऐका ना, चांगल्याच्या कुळाला अकल्प आयुष्य मिळालं पाहिजे, चांगल्याच्या कुळाला अकल्प आयुष्य मिळालं पाहिजे आणि चांगल्याच जगलं पाहिजे. महाराज लक्षात ठेवा, चांगले जगत नाहीत म्हणून मागितलं, नाही तर काही काही लोक मर म्हणले न मरत नाहीत. आमच्याकडे एक अशी म्हण नाही, करडीला लागे नाही किडा, पुढचं काय चांगलं पाठ आहे तुम्हाला, त्याला नाही गरज, त्याला सांगायची गरज नाही, ते जगतात हो. चांगल्याच्या कुळाला अकल्प आयुष्य मिळालं पाहिजे. बघा आता, चांगली माणसं जगली पाहिजे, चांगली टिकली पाहिजे, मग त्यांच्या अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. कुळाला अकल्प आयुष्य मागितलं, कोणाच्या? एकाच्या नाही, माझी या सकळा हरीच्या दासा. काय मागणी गोड आहे हो, मागणी कळाली पाहिजे बरं. मागणी कळाली नाही तर करून उपयोग नाही बरं काही, नाही तर काही काही लोकांना काय मागावं याचीच अक्कल नाही. नामदेवराय किती गोड मागतात, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, स्वतःच्या नाही, सकळा हरीच्या दासा माझी या.